तुम्चे यस, तुम्चे स्वामी विवेकानंद यांची प्रेरणादायी गोष्ट तुमचं यश तुमच्या आसपासच आहे एके दिवशी स्वामी विवेकानंद आपल्या पा पाळीव स्नानासह आश्रमाच्या आसपास फिरत होते अचानक त्याच्यासमोर एक युवक येऊन थांबला त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारच्या निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचा प्रयोजन विचारलं युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतागला आहे मी शिकलेला आहे मात्र मला काही केल्या यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागतं मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरकडत होत आहे कृपया करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असं तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी क्षणाचाही वाट न पाहता त्याला सांगितलं माझ्या या स्नानाला थोडा वेळ फिरवणार तो युवक थपकला त्याला काही समजेना मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मेलं मला त्यांच्या स्नानाला फिरवून आणायला का सांगतात माझ्या अपयशाच्या आणि या स्नानाला फिरून आणण्याचा काय संबंध असे एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात कळू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक त्या स्नानाला घेऊन गेला जवळपास तास दीड तास तो युवक त्या स्नानाला घेऊन परत आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताज्या दिसत होता मात्र स्नान चांगलाच दमलेला होता स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला स्वामी म्हणाले तू इतका वेळ फिरून येईन ताजा दवाना वाटतोस आणि माझा स्वान मात्र इतका दमलेला का वाटतोय त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तरला अव स्वामीजी तो स्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या दारात जात होता मी त्याच्या मागे फिरत होतो तो स्वान कधी कधी कोणावर भुंकतही होता मात्र मी त्यांच्या मागे फिरत राहिलो खूप धावपळ झाल्याने श्वान थकला असावा असा तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले यातच तुझ्या मंगाच्या प्रश्नाचा उत्तर दडलेला आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर तुला नक्की यश मिळेल इतका वेळ मनात विचाराचा काऊन माजलेला त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळाले तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं बघा मित्रांनो तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या आयकॉनला नक्की दाबा